थंडीचा जोर वाढलाय, मात्र राहुटात विसावलेल्या आचरावासियांना गप्पांच्या रंगात ना थंडी, ना जागरण, ना कशाचा त्रास. एकत्र जेवण करणे, एकत्र राहणे यातून सहजीवनाचा आनंद घेत आचरावासीय रमलेत गावपणीच्या आनंदात. हल्ली धावपळीच्या आणि मोबाईल युगात कुटुंबातील संवाद हरवत चालले आहेत, तर शेजाऱ्यांशी गप्पा कुठल्या? मात्र आचरा गावपळणीमुळे वेशीबाहेर रानावनात झोपड्या उभारून एकत्र राहणाऱ्या ग्रामस्थांकडे मोकळा वेळ भरपूर असल्याने हरवलेले संवाद पुन्हा जुळले आहेत. भजने, फुगड्या, गोमुनाच, वारकरी दिंड्या यात रंगून गेलेल्या ग्रामस्थांनी रविवारी पहिल्या दिवशी मात्र चिकन माशांवर ताव मारला आहे. मात्र पुढील दिवस शाकाहारी आहारातच गेला. रविवार दुपारनंतर आचरा गावची गावपळण सुरू झाल्यानंतर ग्रामस्थांनी वेशीबाहेर उभारलेल्या झोपड्याकडे धाव घेतली होती. पहिला दिवस आवराआवर आणि स्वयंपाकात गेल्याने इतर वेळी कामधंद्याच्या धावपळीत गाठभेटही दुर्मिळ झालेल्या आचरावासियांनी सोमवारी मंगळवारी एकत्र बसून गप्पा मारण्यात वेळ घालवला. त्यामुळे राहुट्याबाहेर गप्पांचे फड जमलेले दिसून येत होते. तर महिला मंडळी सामूहिक जेवणाच्या तयारीत रमलेल्या दिसून येत होत्या. ग्रामस्थही धमाल मस्तीत गावपळणीचा आनंद लुटत आहेत. वैभवशाली पतसंस्थेचे चेअरमन मंदार सांबारी यांनी वरचीवाडी ग्रामस्थांसोबत स्वरचित गायनाचा आनंद लुटला. याबाबत चिंदर त्रिंबकच्या वेशीवर राहुटे उभारून राहिलेले डोंगरे ग्रामस्थ नाथा परब, दाजी सावंत सांगतात, आम्ही सर्व चौदा पंधरा कुटुंबे या गावपळणीनिमित्त एकत्रच राहत असून सर्व एकत्र जेवण करून गावपळणीचा आनंद लुटत आहोत. डोंगरेवाडी येथील तरुण पिढीची प्रतिनिधी विदिशा सावंत सांगते, आम्ही खूप आनंदोत्सव साजरा करतो. येथे वाडीतील एकाच्या लग्नाचा वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरा केला. मुंबईवरून गावपळणीवर टेलिफिल्म बनवण्यासाठी आलेले नंदू आचरेकर, सुनीत आचरेकर सांगतात, आम्ही गावपळणीबाबत ऐकून होतो, पण कामाच्या व्यापात सहभागी होता येत नव्हते. पण यावर्षी आम्ही सहभागी झालो. येथे सर्व एकत्र मिळून राहण्याचा आनंद पैसे देऊन पिकनिकला जाऊनही मिळणार नाही असा आहे. येथील झोपड्यात सर्व मिळून मिळून राहतात. आनंद मुंबईच्या सुखवस्तू घरांनाही येणार नसल्याचे सांगतात. एकंदरीत रविवार सोमवार रात्री पडलेल्या कडाक्याच्या थंडीत लाही न जुमानता आचरावासीय मजेत गावपळणीचा आनंद लुटत आहेत.
ग्रामस्थ बाहेर गेल्यामुळे लोकांना आरोग्य सुविधा उप उपलब्ध करून द्यावी या उद्देशाने प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कपिल मेस्त्री यांच्या पुढाकाराने प्राथमिक आरोग्य केंद्र आचरा आणि Neurosynaptic Communication Private Limited Bangalore telemedicine सुविधा केंद्रामार्फत पारवाडी नदीकिनारी वेशीबाहेर राहिलेल्या ग्रामस्थांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी त्यांना क्षय, कुष्ठ आदी रोगांबद्दल माहिती देऊन जागृती करण्यात आली. यावेळी पा प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक हेमंत सावजी, गणेश यादव, आरोग्य सेविका विद्या इंगवले, शीतल गोळवणकर, तेजश्री राऊळ, आचरा ग्रामपंचायत सदस्य चंदू कदम आदीसह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. तर चिंदर भगवंतगड रोडलगत वास्तव्यात ग्रामस्थांची मंगळवारी आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर कपिल मेस्त्री, उपसरपंच संतोष मिराशी, ग्रामपंचायत सदस्य किशोरी आचरेकर, पंकज आचरेकर, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष वामन आचरेकर, हॉस्पिटलचे कर्मचारी आणि सर्व बाळगोपाळ मंडळाचे सदस्य उपस्थित होते.
<laughs> बरं ना. काय करतो ती? बगडी.
हॅलो हॅलो तर आता चालू असणारी गावपण प्रीमियर लीग डोंगरवाडी मर्यादित खास डोंगरवाडी बॉईजसाठी ठेवण्यात आले आहे ही बॉक्स क्रिकेट लीग जी गावपण प्रीमियर लीग जी पी एल म्हणून इथे खेळवण्यात येत आहे. प्रथम पारितोषिक आहे ते पाचशे रुपये, द्वितीय दोनशे पन्नास आणि तृतीय दोनशे पन्नास. सामना चालू असलेला संकेत परब टीम विरुद्ध पांडुरंग परब. आणि हा सुंदर असा चौकार बॅट मधून निघतोय.
हो काय बघता ए भाऊ.
कौल झाला श्री रामेश्वराचा, त्याचा हुकूम गाव सोडण्याचा. कौल झाला श्री रामेश्वराचा, त्याचा हुकूम गाव सोडण्याचा. वेशी बाहेर वास्तव्याचा हो, दिन आला हो गाव पळणीचा. दिन आला हो गाव पळणीचा, दिन आला हो गाव पळणीचा, दिन आला हो गाव पळणीचा, दिन आला हो गाव पळणीचा. तीन दिवस अन रात्री तीन, तीन दिवस अन रात्री तीन. श्रीमंत असो वा असोत दीन, श्रीमंत असो वा असोत दीन. एकमताने निर्गमनाचा, एकमताने निर्गमनाचा. दिन आला हो गाव पळणीचा, हो दिन आला हो गाव पळणीचा. दिन आला हो गाव पळणीचा, दिन आला हो गाव पळणीचा, दिन आला हो गाव पळणीचा, दिन आला हो गाव पळणीचा. गावी ती विविध अंक, आता न कोणी रावण रंक. गावी चालती विविध अंक, आता न कोणी रावण रंक. एक दिलाने सुखावण्याचा, एक दिलाने सुखावण्याचा, दिन आला हो गाव पळणीचा, हो दिन आला हो गाव पळणीचा, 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 दिन आला हो गाव पळणीचा. झोपडीत हा रमे धनवान, झोपडीत हा रमे धनवान, गरीबासही धनिका समान, गरीबासही धनिका समान, सुख दुःखांच्या भागीदारीचा, सुख दुःखांच्या भागीदारीचा, दिन आला हो गाव पळणीचा, हो दिन आला हो गाव पळणीचा, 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 दिन आला हो गाव पळणीचा. हिंदू मुस्लिम ख्रिश्चन भाई, सर्व मानिती आचरा आई. हिंदू मुस्लिम ख्रिश्चन भाई, सर्व मानिती आचरा आई. तिच्या सुखास्तव बागडण्याचा, तिच्या सुखास्तव बागडण्याचा, दिन आला हो गाव पळणीचा, हो दिन आला हो गाव पळणीचा, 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 दिन आला हो गाव पळणीचा. जपती नाती विविध जाती, होती नव्याने विविध नाती. जपती नाती विविध जाती, होती नव्याने विविध नाती. सहकार्याने मने फुलण्याचा, सहकार्याने मने फुलण्याचा, दिन आला हो गाव पळणीचा, हो दिन आला हो गाव पळणीचा, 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 दिन आला हो गाव पळणीचा. रामेश्वर सदा पाठी असता, कोण करील कशाची चिंता. रामेश्वर सदा पाठी असता कोण करील कशाची चिंता. चमत्कार हा अनुभवण्याचा, चमत्कार हा अनुभवण्याचा, दिन आला हो गाव पळणीचा, हो दिन आला हो गाव पळणीचा, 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 दिन आला हो गाव पळणीचा. स्वच्छ होई गाव आचरे, स्वच्छ होई गाव आचरे, गावकऱ्यामध्ये स्फूर्ती संचरे, गावकऱ्यामध्ये स्फूर्ती संचरे, पर्यावरण असेही रक्षण्याचा, पर्यावरण असेही रक्षण्याचा, दिन आला हो गाव पळणीचा, हो दिन आला हो गाव पळणीचा, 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 दिन आला हो गाव पळणीचा. कौल झाला श्री रामेश्वराचा, त्याचा हुकूम गाव सोडण्याचा, कौल झाला श्री रामेश्वराचा, त्याचा हुकूम गाव सोडण्याचा, वेशी बाहेर वास्तव्याचा, हो दिन आला हो गाव पळणीचा, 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 दिन आला हो गाव पळणीचा. वा वा, धन्यवाद.
गुरुर्देव महेश्वर गुरुर्देव महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. पुंडलीक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ श्री रामेश्वर गणपती गजानन श्री भगवती हरी हर बजरंग.
तालुका मालवण जिल्हा sindhudurg आचरे माझे गाव. तालुका मालवण जिल्हा sindhudurg आचरे माझे गाव. तालुका मालवण जिल्हा आचरे माझे गाव माझ्या देवाचे रामेश्वर नाव. आचरे आचरे माझे गाव माझ्या देवाचे रामेश्वर नाव. तालुका मालवण जिल्हा sindhudurg आचरे माझे गाव. आचरे माझे गाव माझ्या देवाचे रामेश्वर नाव. आचरे माझे गाव माझ्या देवाचे रामेश्वर नाव. तालुका मालवण जिल्हा sindhudurg आचरे माझे गाव. तालुका मालवण जिल्हा sindhudurg आचरे माझे गाव. आचरे माझे गाव, आचरे माझे गाव माझ्या देवाचे रामेश्वर नाव.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. विठ्ठल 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 रखुमाई. विठ्ठल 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 रखुमाई. करता तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. बाप्पा मोरया गजानना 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 गजानना.
गावपळी निमित्त आम्ही सगळे डोंगरेवाडीची मंडळी इथे आलो आलेलो आहोत आणि आम्ही इकडे सगळे एकत्र वीस एक कुटुंब राहतोय आणि सगळं जेवण वगैरे एकत्रच करतोय. सांस्कृतिक कार्यक्रम पण चालू आहेत. आज भजन केलं, पावले मारले. आता अॅनिव्हर्सरी होती म्हणून त्याच्यासाठी आम्ही पावभाजीचा बेत केलाय आणि सगळ्यांसाठी पावभाजीचा बेत केलाय. आम्ही खाणार, तुम्ही पण या सगळ्यांनी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.